Devendra Fadnavis यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात ही निवडणूक दादागिरी संपवणार, असभ्य विरोधकांना फडणवीसांचा टोला. आगामी लोकसभा निवडणूक दादागिरी संपवणार, देवेंद्र फडणवीस यांचा असभ्य विरोधकांना टोला. देवेंद्र फडणवीस यांनी असभ्य विरोधकांना टोला लगावत ही निवडणूक सर्व दादागिरी संपवेल असा विश्वास व्यक्त केलाय. असभ्य विरोधकांना देवेंद्र फडणवीस यांचा टोला. जाहीर सभेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलंय. तर या सभेतून कशा पद्धतीने फडणवीसांनी इशारा दिलेला आहे पाहूयात.
हे जे माफिया आहेत, जे लोक लुटतायत, जे लोक त्रास देतायत, जे खोट्या केसेस करतायत, जे दादागिरी करतायत, अशा सगळ्या दादागिरी करणाऱ्यांची ही दादागिरी संपवण्याकरता आता सगळे लोक आपल्या सोबत जुळतायत. मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आता परिवर्तनाची नांदी आहे. या ठिकाणी ही निवडणूक जशी मोदीजींना निवडून देण्याची निवडणूक आहे, तशी सावनेर क्षेत्रामध्ये माफिया राज संपवण्याची निवडणूक देखील हीच आहे.